जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM guru युट्यूब चॅनलवर. सध्या manoj jarange patil हे सहाव्यांदा आमरण उपोषणाला बसलेले आहेत मराठा आरक्षणासाठी. मूळ मुद्दा असा आहे की सध्या सत्ताधारी जे आहेत ते मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतलं आरक्षण द्यायला तयार नाहीत आणि विरोधक सुद्धा त्याच्यावर स्पष्ट भूमिका घ्यायला तयार नाहीत. विरोधक यापूर्वी सुद्धा सत्तेत होते, कदाचित भविष्यात सुद्धा येतील, पण ते भविष्यात सत्तेत आल्यावर सुद्धा मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतलं परमनंट आरक्षण देतील का, तर ते सुद्धा देणार नाहीत. म्हणजे एकाच वेळी सत्ताधारी आणि विरोधक दोघेही जण मराठा आरक्षणाच्या पन्नास टक्केच्या आतल्या आरक्षणाच्या विरोधामध्ये आहेत. मग असा असताना एकीकडून सत्ताधारी मनोज जरांगे पाटलांवर आरोप करत आहेत की मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांच्या म्हणजे म्हणण्यानुसार किंवा शरद पवारांच्या मतानुसार हे सगळं आंदोलन उभं केलेलं आहे किंवा त्यांच्याकडून त्यांनी सुपारी घेतलेली, वेगवेगळ्या प्रकारचे आरोप सध्या सत्ताधारी करत आहेत. सत्ताधाऱ्यांमधले काही जे आमदार आहेत त्यांनी तर फार सूत सोडून दिलेली आहे, त्याच्यामध्ये लाड असतील, दरेकर असतील, राऊत असतील, हे सगळेजण हे आरोप करत आहेत. दुसरीकडे महत्वाची गोष्ट अशी आहे की हे जेव्हा सत्ताधारी आणि विरोधक दोघेही आरक्षण देऊ शकत नाहीत तेव्हा जनतेमधून सुद्धा एक आवाज यायला लागलेला आहे की आता स्वतः जरांगे पाटलांनी माणसं उभे केले पाहिजे आणि आपण मागणारे न बनता आपण देणारे बनलो पाहिजे. आणि इथल्या जे गोरगरीब समाज आहे, जो अठरा पगड जाती आहे, जे दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, मराठा समाज असेल, यांच्यावर जो वर्षानुवर्षाचा अन्याय आहे तो अन्याय दूर करण्यासाठी जरांगे पाटलांनी माणसं उभी केली पाहिजे अशी एक भावना लोकांमध्ये आहे. आणि हे सगळं चालू असतानाच अचानकपणे जरांगे पाटील सहाव्यांदा पुन्हा उपोषणाला बसले. मग प्रश्न इथं असा निर्माण झालेला आहे की एकीकडे सत्ताधारी द्यायला तयार नाहीत, विरोधक सुद्धा देतील की नाही याची शाश्वती नाही, आणि जनमानसातून सुद्धा लोक उभे करावे किंवा उमेदवार उभे करावे अशी भावना असताना, या सगळ्या गोष्टी असताना निवडणुकांची तयारी करण्याऐवजी जरांगे पाटलांनी उपोषणाचं पुन्हा एकदा हत्यार का उपसलेलं आहे? म्हणजे जरांगे पाटलांनी आता विधानसभा निहाय दौरे काढावेत, त्यामधून उमेदवारांची चाचपणी करावी, वेगवेगळ्या जाती धर्मांना सोबत घ्यावं, वेगवेगळ्या पक्षांना कोण जे समविचारी आहेत किंवा मराठा आरक्षणाच्या बाजूने जे आहेत त्या सगळ्यांना एकत्र करावं आणि उमेदवार द्यावं, निवडून आणावं. ही जी एक पद्धत किंवा ही जी एक कल्पना किंवा ही जी एक गोष्ट सगळ्या लोकांनी आता ठरवलेली होती, ही ठरवलेली असताना किंवा हिच्या बाबतीत लोक पॉझिटिव्ह असताना, त्या बाबतीतले विचार होत असताना अचानकपणे उपोषण का जरांगे पाटलांनी चालू केला, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि या प्रश्नामुळे आता बरेच जण संभ्रमित अवस्थेत आहेत आणि त्यातल्या त्या सत्ताधारी जे म्हणत आहेत की हे जरांगे पाटील जे आहेत ते शरद पवारांची सुपारी घेऊन काम करत आहेत, या वाक्याला किंवा या म्हणण्याला आता जास्तीत जास्त सत्ताधारी काय करत आहेत, प्रेझेंट करत आहेत, जास्तीत जास्त समोर नेत आहेत आणि ही गोष्ट खरी आहे असं लोकांवर बिंबवण्याचा एक प्रयत्न चालू आहे. मूळ मुद्दा असा आहे की समाजाला काही खऱ्या गोष्टी कळणं आवश्यक आहे की नेमकं जरांगे पाटील हे उपोषणाला आता का बसलेत, याचे दोन महत्वाची कारणं मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला मुद्दा काय आहे, तर पहिला मुद्दा एकदम साधा सोपा आहे. पहिला मुद्दा असा आहे की दोन हजार चार ला जेम्स लेन प्रकरणामुळे जेव्हा जरांगे पाटलांनी राजकीय संन्यास घेतला होता किंवा राजकीय भूमिका त्यांनी सोडून दिली होती, ती तेव्हापासून तर आजतागायत म्हणजे मागच्या वीस वर्षामध्ये जरांगे पाटील प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या कोणत्याही पद्धतीनं राजकारणामध्ये सहभागी झाले नाही. पण याचा अर्थ असा नाही की ते समाजकारणापासून दूर गेले. त्यांनी मागच्या वीस वर्षामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, मराठा समाजावरील अन्यायाचा प्रश्न असेल किंवा शेतीचे प्रश्न असतील, गोरगरीब मजुरांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नावर आंदोलन, मोर्चे, उपोषण हे सातत्यानं त्यांचे चालू आहे. म्हणजेच मुळात जरांगे पाटलांचा जो पिंड आहे तो राजकीय नसून सामाजिक आहे आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की सामाजिक लढ्यामध्ये जी ताकद आहे ती ताकद राजकीय लढ्यामध्ये असत नाही, कारण राजकीय लढ्यामध्ये हितसंबंध जोपासावे लागतात, लोकभावना जोपासावी लागते आणि बऱ्याचशा अशा गोष्टी असतात जे तुम्हाला निर्णय घेताना अडचणीच्या ठरतात, त्याच्यामुळे स्पष्टपणे निर्णय घेता येत नाही. म्हणून सामाजिक आंदोलनावर किंवा सामाजिक लढ्यावर त्यांचा भर जास्त आहे. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की मागच्या काही वर्षातला जर आपण भारतीय राजकारणाचा किंवा महाराष्ट्रातल्या राजकारणाचा जर आपण विचार केला असेल तर एक गोष्ट प्राकर्षण अशी जाणवते की महाराष्ट्रामध्ये राजकीय गोष्टीला आता नीतिमत्ता उरली नाही किंवा राजकारणाला नीतिमत्ता उरली नाही. आता तुम्ही पाहिला असेल सध्या की राष्ट्रवादीचे खुर्द बुद्रुक दोन पक्ष, शिवसेनेचे खुर्द बुद्रुक दोन पक्ष आणि बीजेपी जी आहे ती फुटली नाही, पण तिनं अख्खी काँग्रेस स्वतःमध्ये समाविष्ट करून घेतलेली आहे. अगदी म्हणजे मागच्या मुख्यमंत्र्यापासून अशोक चव्हाणांपासून तर पारलगे मंत्र्या संत्र्यापर्यंत, अगदी जिल्हा परिषद सदस्यापर्यंत सगळ्याला सगळे काँग्रेसचे लोक आपल्यासोबत घेतले आहेत. आणि काँग्रेस फुटली नसली तरी अर्धी उभार काँग्रेस बीजेपी मध्ये गेलेली आहे. म्हणजे एकंदरीत मूळ मुद्दा असा आहे की हे जे राजकारणी आहेत ते सत्ताधारी असो का विरोधक असो, ते एकमेकांच्या फायद्यासाठी कधी एकमेकांसोबत जातील आणि कधी एकमेकांसोबत ते आपल्या इकडे नाही का लग्न लागते एक मुहूर्ताचं, तसं मुहूर्त लावून घेतील याचा काही भरोसा राहिलेला नाही. त्यामुळे जरांगे पाटलांनी जर समजा उमेदवार उभे करायचं ठरवलं तर या दोघांनाही म्हणजे सत्ताधारी असो का विरोधक असो, खुर्द असो का बुद्रुक असो, यांना एक नवीन प्रतिस्पर्धी मिळेल, नवीन विरोधक मिळेल आणि नवीन विरोधक किंवा प्रतिस्पर्धी आपल्यामध्ये नको, पाच वर्ष तुम्ही, पाच वर्ष आम्ही, अडीच वर्ष तुम्ही, अडीच वर्ष आम्ही, असा आपण आळीपाळीनं का होईना आपणच आपल्या सत्ता उपभोगू, हा त्यांचा एक विचार असणार आहे. त्याच्यामुळे जर जरांगे पाटलांनी उमेदवार दिले तर हे दोघं जण कोणत्याही क्षणी म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक, महायुती आणि महाआघाडी कोणत्याही क्षणी एकत्र येऊ शकतात. आणि हे जर एकत्र आले तर निश्चितपणे ते जरांगे पाटलांचं राजकीय किंवा जे हे आंदोलनाच्या माध्यमातून जे काही माणसं उभी करणार आहोत हे नेतृत्व पुन्हा उभं राहू नये यासाठी ते शंभर टक्के प्रयत्न करणार, कारण नवीन नेतृत्व त्यांना नको असणार आहे. आणि म्हणून जर असं झालं तर जरांगे पाटलांना आपल्या या आंदोलनाची जेवढी काही ताकद म्हणून मिळालेली आहे, जेवढी काही शक्ती मिळालेली आहे, जो काही समाज पाठीशी आहे, ही सगळ्याला सगळी ताकद राजकीय वर्चस्वासाठी लावावी लागणार आहे. म्हणजेच मूळ मुद्दा असा आहे की या लढ्याला लोकांनी म्हणजे सर्वसाधारण गोरगरीब मराठ्यांनी कशासाठी प्रतिसाद दिलेला आहे किंवा कशासाठी एवढा मोठा पाठिंबा दिलेला आहे, तर गोरगरीब मराठ्यांना एक आशा आहे आणि ती आशा म्हणजे पन्नास टक्केच्या आतलं टिकाऊ आरक्षण. मग जर समजा ज्या आशेनं मराठा समाज या आंदोलनाच्या पाठीशी उभा आहे, ज्या आशेनं मराठा समाज या जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा आहे, ती जर आशा जर एका राजकीय ताकदीसाठी वापरल्या गेली किंवा राजकीय गोष्टीसाठी वापरल्या गेली तर त्याच्यातून मूळ मुद्दा जो आहे आरक्षणाचा तो बाजूला पडेल आणि मग हे जनतेला फसवल्यासारखं होईल, अशी एक भावना जरांगे पाटलांच्या मनात येत असावी. आणि म्हणून जरांगे पाटलांनी असं ठरवलेलं असावं की आपल्याला राजकीय शक्ती लावण्यापेक्षा ही जी ताकद आहे ती आपण सामाजिकरित्याच लावली पाहिजे. आणि आरक्षणाचा मूळ जे हेतू आहे किंवा या आंदोलनाचा मूळ जो हेतू आहे आरक्षण किंवा मूळ जे ध्येय आहे आरक्षण, त्या आरक्षणाच्या ध्येयापासून किंवा त्याला लावण्यात येणाऱ्या ताकदीपासून आपण बाजूला जाऊ नये. ही ताकद पूर्णपणे सामाजिक आंदोलनावर खर्च झाली पाहिजे असं जरांगे पाटलांचं मत असावं. आणि म्हणून कदाचित जरांगे पाटलांनी काय केलेलं असावं तर आरक्षणासाठी उपोषणाचा पुन्हा एकदा हत्यार उपासलेला असावा असं मला वाटतं. याच्यामध्ये आणखी काही गोष्टी आहेत, जसं की साधं सांगायचं झालं असेल तुम्हाला तर बघा, या सगळ्या प्रकरणामध्ये किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांच्यावर होणारे आरोप प्रत्यारोप किंवा सत्ताधारी विरोधक ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक महत्वाचा मुद्दा आहे, तो मुद्दा म्हणजे इथला गोरगरीब मराठा समाज. या गोरगरीब मराठा समाजाला फक्त आणि फक्त आरक्षणाशी घेणं देणं आहे, इथल्या कोणत्याही राजकीय गोष्टीशी घेणं देणं नाही. बांधावर शेतात जे काम करतात, जे रोजमजुरी करतात, जे दोन वेळच्या भाकरीसाठी रात्रंदिवस राब राब राबतात, त्यांना कोण आमदार झालं काय आणि कोण खासदार झालं काय याच्यावरून काहीही घेणं देणं नाही. त्यांना फक्त एकच इच्छा आहे की आपल्या लेकराबाळाचं भविष्य सुखकर झालं पाहिजे, आपल्या लेकराबाळाला आरक्षण मिळालं पाहिजे, आपल्या लेकराबाळाला मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. त्याच्यामुळे फक्त आणि फक्त ह्या गोरगरीब लोकांचा विचार करून मनोज जरांगे पाटील जे आहेत ते सामाजिक लढा लढत आहेत. आणि इथून पुढचा जो प्रश्न आहे की कदाचित ते उभे करतील की नाही, तर हे सर्वस्वी जरांगे पाटलांचा निर्णय आहे. त्यांना जर वाटलंच की एवढं सगळं करून सुद्धा जर आपल्याला अपेक्षित यश मिळत नाही किंवा उभं करावं लागतील तर ते कदाचित उभं सुद्धा करू शकतात. हा निर्णय पूर्णपणे त्यांचा वैयक्तिक असेल आणि ते जे काही निर्णय घेतील, पाडापाडीचा असो की उभं करण्याचा असो, त्या निर्णयाच्या पाठीशी संपूर्ण मराठा समाजासह इतरही समाज जो आहे तो पूर्णपणे ताकदीनिशी पाठी पाठीशी राहील हे आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांची मागणी जी आहे ती संविधानिक आहे, त्याचबरोबर संपूर्ण मराठा समाजाची सुद्धा मागणी जी आहे ती अत्यंत योग्य आहे आणि त्यामुळे शिंदे साहेबांनी म्हणजेच माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याचा सकारात्मक विचार करावा आणि किमान किमान आता सध्या सुरुवातीला का होईना एक पाऊल म्हणून मराठवाडा गॅझेट तरी सध्याच लागू करावा अशी सगळी जनमानसाची भावना आहे, अशी सगळी मराठा समाजाची भावना आहे. तर एवढी त्यांना कळकळीची विनंती करूयात की लवकरात लवकर हैदराबाद गॅझेट लागू करावं. बाकी महाराष्ट्राचा परत पुन्हा टप्प्याटप्प्याने विचार करता येईल, पण जरांगे पाटलांचं उपोषण थांबवण्यासाठी, त्यांचा जीव वाचवण्यासाठी हैदराबाद गॅझेट तरी सरकारने लागू करावं आणि जनतेने सुद्धा जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे राहावं एवढी एक विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.